आपण बघत आहात jabardasth recipe. नमस्कार, jabardasth रेसिपीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. jabardasth रेसिपीमध्ये आज आपण एक नवीन रेसिपी बनवणार आहोत, ते म्हणजे besanache ladu. Besanache ladu तर सगळेच बनवतात, पण ही रेसिपी जी आहे ते वेगळ्या प्रकारे बनलेली आहे आणि देवाच्या प्रसादासाठी बनलेली आहे. एकदम सोपी आणि साधी रेसिपी आहे. तर चला या रेसिपीकडे वळण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. तर चला या रेसिपीकडे वळू.
besan ladoo बनवण्यासाठी इथे मी बेसन घेतलेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल. ते besan ladoo बनवण्यासाठी मी 2 वाट्या बेसन घेतलेलं आहे या वाटीनी आणि 2 चम्मच या चम्मचनी रवा घेतलेला आहे. इथे आपण कढई ठेवलेली आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये जाड पातेल्याचीच कढईच घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे जो कोणते भांडं असेल तो घ्यायचा. त्याच्यामध्ये हे 2 वाटी बेसन गाळून घेतलेलं होतं मी, ते टाकून द्यायचं आहे. 2 चम्मच रवा टाकून द्यायचा आहे. याला छान भाजून घ्यायचं आहे 5 मिनिटापर्यंत. याच्यामध्ये तूप वगैरे घालायचं नाही आहे. याचा मॉइश्चर याचा जो ओलावा असते तो काढण्यासाठी आपण इथे भाजून घेणार आहोत. आता हे 5 मिनिटं झालेले आहे. आता याच्यामध्ये आपण काय करू, 3 ते 4 चम्मच तूप घालू. साजूक तूप घेतलेलं आहे मी. आता इथे मी 4 चम्मच तूप घातलेलं आहे. अशाच प्रकारे 4 चम्मच तूप घालायचं आहे तुम्हाला आणि छान भाजून घ्यायचं आहे. इथे एकदम लो गॅसवर आपल्याला लो फ्लेमवर बेसन भाजायचं आहे. खूप हाय किंवा मीडियम ठेवायची नाही आहे गॅस, नाहीतर काय होईल, बेसन लाल तर होणार पण तो छान शिजणार नाही. त्याच्यासाठी आपण कमी करायची गॅस. आता इथे मी 3 चम्मच आणखी तूप घातलेलं आहे. मला थोडंसं कमी तूप वाटत होतं त्याच्यामुळे इथे एकूण 7 चम्मच तूप झालेलं आहे आपले छोट्या चम्मचनी. ह्या वाटीने अर्धा वाटी तूप झालेलं आहे. असं छानसं भाजून टाकायचं आहे याला. बघा इथे गुटलेलं आले आहे, ते आपण फोडून टाकलेले आहे. आता बघा इथे आपलं बेसन शिजत आलेलं आहे, त्याच्यामुळे हा छान पातळ होत आहे. बघा अशा प्रकारे थोडं तुम्ही कमी पण तूप टाकू शकता जर तुम्ही कमी तूप खात असाल तर. इथे मी अर्धा वाटी टाकलेला आहे. अशाच प्रकारे छान भाजून घ्यायचं आहे बेसन. खूप सुंदर होते याची चव, याची जे टेस्ट ते खूप सुंदर असते. बघा इथे तूप पण सोडत आहे बेसन आता आपलं.
खूप सुंदर भाजलेला आहे, कलर पण छान चेंज झालेला आहे याचा. आता याच्यामध्ये आपण 2 चम्मच पाणी घालू, जेणेकरून हे बेसन दाणेदार होईल. बेसन दाणेदार झालं की लाडू छान दाणेदार बनतात. बघा अशा प्रकारे छान बेसन पाणी टाकून छान भाजून घ्यायचं त्याला. त्याला छान चालत म्हणजे चम्मच फिरवतच ठेवायचा. आता एका भांड्यात काढून घेतलेलं आहे मी याला. थंड झालं, आपण हात लावू शकतो इतकं थंड झालं की त्याच्यामध्ये आता बघा इथे थंड झालेलं आहे. थंड करायला ठेवून द्यायचं आधी. थंड झालं की त्याला छान मिक्स करून घ्यायचं अशा प्रकारे. इथे तुम्ही नारळाचा किस पण टाकू शकता. इथे अर्धा वाटी मी वाटलेली साखर टाकत आहे, किंवा तुमच्या मार्केटमध्ये जर बुरा साखर येते ती पण टाकू शकता, किंवा घरी मिक्सरमध्ये बारीक करून पण टाकू शकता. आता इथे हे मिश्रण थोडं थंड झालेलं तर पूर्ण साखर मिक्स करून घेतलेली आहे मी अशा प्रकारे हातानेच करायची. आता थोडंसं ओलसर लागत आहे मला, तर याला थोडासा रेस्ट देऊन देऊ आपण. आता आपण याच्यामध्ये टाकू मगज बीज. ऑप्शनल आहे हे, तुम्हाला हवं असेल तर टाका, नाही तर तुम्ही स्किप पण करू शकता. याच्यामध्ये थोडे किसमिस टाकायचे आहे. हे सगळं ऑप्शनल आहे, तुम्ही नको असेल तर तुम्ही स्किप पण करू शकता, पण मला तो थोडी याची टेस्ट छान वाटते त्याच्यामुळे मी इथे टाकलेलं आहे. बघा थोडं थोडं टाईट येत आहे आता मिश्रण आपलं. आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे रेस्ट करून 5 मिनिटाच्या नंतर. आता याच्यामध्ये आपण थोडासा खोबरा किस टाकून देऊ. 4 ते 5 चमच इथे मी खोबरा किस टाकलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर टाका, नाही तर स्किप पण करू शकता, पण मला खूप याची टेस्ट आवडते. आता इथे थोडा काजू बदामचा जो पावडर होतं माझ्याकडे ते टाकत आहे मी. आता याला पण छान मिक्स करून घेऊ आपण. अशा प्रकारे आपला हा गोळा तयार झालेला आहे. हे सगळ्या वस्तू टाकण्याच्या मागं कारण एक आहे की आपल्याला पौष्टिकता मिळते आणि देवाच्या प्रसादासाठी खूप छान असतं. आता इथे आपले नुसते besan ladoo नाही तर सगळे ड्रायफ्रूट मिक्स झालेले आहे, तर हे खूप टेस्टी बनलेले आहे लाडू. आता याच्यात आपण लाडू बांधून घेऊ अशा प्रकारे. बघा किती सुंदर हे लाडू बनत आहे.
हे बघा, एकदम सॉफ्ट, नरम, मुलायम असे लाडू झालेले आहे. एका हातानेच बनतात हे लाडू. अशा प्रकारे आपले पूर्ण लाडू तयार झालेले आहे. प्रसादासाठी करतो त्याच्यामुळे खूप लवकरही पण तयार होतात. आता इथे बघा, मी तोडून पण दाखवते तुम्हाला किती सॉफ्ट आहे. पुन्हा बांधून पण दाखवते किती स्मूथ आहे हे लाडू. अशाच रेसिपी, नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद, बाय बाय.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या Jabardasth Recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.